Kiran Sarnaik साहेब.
सभापती महोदय, मी आपल्या अनुमतीने अशासकीय विधेयक आणि ठराव समितीचे प्रतिवृत्त सादर करतो आहे. शुक्रवार दिनांक 11 जुलै 2025 रोजीच्या कामकाजाच्या क्रमात दाखविण्यात येणाऱ्या अशासकीय कामकाजास द्यावयाची वेळ ठरवण्याकरता बुधवार दिनांक 9 जुलै 25 रोजी समितीची बैठक झाली. अशासकीय कामकाजासाठी एकूण 150 मिनिटाचा वेळ उपलब्ध आहे. दोन अशासकीय विधेयके पुनर्स्थापनेसाठी दर्शवण्यात येणार असून मंगळवार दिनांक 8 जुलै 25 रोजी बॅलेटमधील प्राधान्यक्रमाने आलेल्या चार अशासकीय विधेयकांना चर्चेसाठी खालीलप्रमाणे वेळ नेमून देण्यात आलेला आहे. पुनर्स्थापना सन 2025चे विधान परिषद विधेयक क्रमांक 9, महाराष्ट्रातील राज्यातील कर्मचाऱ्यांची त्यांच्या मातापित्यांप्रती जबाबदारी, उत्तरदायित्व तसेच देखभाल या संदर्भात मानांकनाबाबत तरतूद करण्याचे विधेयक 2025, श्री अंबादासजी दानवे, विधान परिषद सदस्य यांचे पुनर्स्थापना. 2, सन 2025चे विधान परिषद विधेयक क्रमांक 10, महाराष्ट्र राज्यात दुय्यम 10 मिनिटापेक्षा जास्त नाही पशुवैद्यकीय परिषद स्थापन करण्याबाबत तरतूद करण्यासाठी विधेयक विषयक 2025, डॉक्टर मनीषा कायंदे, विधान परिषद सदस्य यांचे. बॅलेटद्वारे ठरविलेल्या प्राधान्य क्रमांकानुसार अशासकीय विधेयके. 1, सन 2023चे विधान परिषद विधेयक क्रमांक 4, महाराष्ट्र ग्रामपंचायत सुधारक विधेयक याला 2023चे अंबादासजी दानवे, विधान परिषद सदस्य, 35 मिनिटापेक्षा जास्त नाही. 2, सन 2023चे विधान परिषद विधेयक क्रमांक 1, महाराष्ट्र राज्यात लैंगिक गुन्हा प्रवृत्त करणाऱ्या जाहिराती, जाहिरात फलक लावण्यास, समाज माध्यमावर व संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यास विलंब करण्याबाबत विधेयक 2023, श्री अंबादासजी दानवे, विधान परिषद सदस्य, 35 मिनिटापेक्षा जास्त कालावधी नाही. 3, सन 2023चे विधान परिषद विधेयक क्रमांक 5, महाराष्ट्र प्रकल्प बाधित व्यक्तींचे पुनर्वसन सुधारणा विधेयक 2023, अंबादासजी दानवे, विधान परिषद सदस्य, 35 मिनिटापेक्षा जास्त नाही. सन 4 नंबर, सन 2023चे विधान परिषद विधेयक क्रमांक 6, महाराष्ट्र नागरिक क्षेत्र झाडाचे संरक्षण व जतन सुधारणा विधेयक 2023, सन्मान्य श्री अंबादासजी दानवे, विधान परिषद सदस्य यांचे 35 मिनिटापेक्षा जास्त कालावधी नाही. तसेच महोदय, अशासकीय विधेयक आणि ठराव समितीचे प्रतिवृत्त सभागृहाला संमत आहे असे मी आपल्या अनुमतीने प्रस्ताव मांडतो आहे. धन्यवाद.